नमस्कार. आज या ठिकाणी जळगावला सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. मोठ्या संख्येने आज सकल हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व संप्रदायाची संत महात्मासुद्धा. बांगलादेशमध्ये जे अमानुष अत्याचार अल्पसंख्याकांवर होत आहेत, विशेष करून हिंदू धर्मियांवर, तर ते निषेधार्ह आहे. आणि ज्या पद्धतीने तिथे अन्याय हिंदू धर्मांवर, संतांवर, मठमंदिरांवर होत आहेत, तर ते कुठेही मन स्वीकारत नाही आणि त्यामुळे तीव्र भावना हिंदू धर्मियांच्या आहे. त्यांच्या श्रद्धेला ठेच पोचवायचं काम मुद्दामहून बांगलादेश सरकार करतंय, याची नोंद बांगलादेश सरकारने पण घ्यावी. आणि आमची राज्य सरकार, केंद्र सरकारला सुद्धा विनंती आहे की त्यांनी आमच्या ह्या तीव्र भावना लक्षात घेऊन कठोर कारवाई काय करता येईल बांगलादेशच्या संदर्भात ती कारवाई करावी आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी होत असलेले हिंदूंवरील अन्याय कसे थांबवता येतील याविषयी काहीतरी रचना लवकरात लवकर लावावी. कारण की भारतात असलेल्या हिंदू धर्मियांची भावना दिवसेंदिवस जे बघतायत त्यामुळे तीव्र होत जात आहेत. त्याचे काय दुष्परिणाम होतील हे सांगता येत नाही. वेळेत राज्य सरकार, केंद्र सरकारने याची नोंद घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
इष्टदेव भगवान श्री स्वामीनारायण, सभामध्ये उपस्थित समस्त संतगण आणि त्याचप्रमाणे ह्या आंदोलनामध्ये उपस्थित सर्व बंधू भगिनींना जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय श्री स्वामीनारायण. आपण आज इथे ज्या प्रसंगामध्ये एकत्रित झालो आहोत हा एक असा प्रसंग आहे. आपला जो धर्म आहे त्याला आपण काय म्हणतात? हिंदू धर्म म्हणतात. हिंदू धर्म याचा अर्थच स्वतःमध्ये असा होतो जो केव्हाही कोणाची हिंसा करत नाही, तसा हा आपला हिंदू धर्म. पण इतिहास आपला साक्षी आहे. भारत, हिंदुस्थान केव्हाही कोणत्याही देशावर समोरून आक्रमण करायला गेला नाही, पण जेव्हा जेव्हा या भारतावर कोणी आक्रमण केलं आहे तेव्हा त्याला हारचा सामना करावा लागला आहे. असा आपला हा सुंदर धर्म आहे, असा हा आपला सुंदर देश आहे. या देशामध्ये समग्र संप्रदाय, समस्त धर्म सर्वांना आपण स्वीकार केला, सर्वांना स्थान दिलं. पण ज्या धर्माला ज्याला आपण इथे स्थान दिलं तो जर आपल्यावर हावी झाला तर ही आपली एक नाकामयाबी राहील. म्हणून आपण याच्यावर लक्ष द्यायचं आहे. आणि सर्व धर्मांचे जिथलेही सनातनी संत आहेत त्यांना एक पीठबळ म्हणून असं अनुभूती व्हायला पाहिजे की आम्ही जिथेही आहोत पण आम्ही एकले नाही, आम्ही एकले नाही, आमच्या पाठीमागे करोडो हिंदू आहेत आणि आमच्या रक्षणाकरता जेव्हा जेव्हा आवश्यकता पडेल तेव्हा सर्व हातामध्ये शस्त्र घेऊन सुद्धा उभे राहतील, असा एक संदेश आपल्याला या आंदोलनाने द्यायचा आहे. खूप अशा देशांमध्ये, खूप अशा राज्यांमध्ये अशा प्रकारचे आंदोलन केले आहेत आणि भगवंताच्या चरणी सुद्धा प्रार्थना की हे जे आंदोलन आहे याला आपली पूर्ण फळाची प्राप्ती हो आणि जे आपले मनोगत भाव आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो, इथलं म्हणून मी माझ्या वाणीला विराम होतो. अस्तु, जय श्री स्वामीनारायण.
बांगलादेशाची जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे. सर्वांनी ती ऐकली, सगळ्यांना ती समजली. कुठेतरी असं मी इथे येण्याचं कारण असं आहे की आमचा महिलांचा हिच्यामध्ये खारीचा वाटा आहे. आम्ही मंदिरांमध्ये जाऊन लोकांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या, लोकांना बांगलादेशाची घटना सांगितली. आपल्या हिंदू लोकांनी एकत्र येणं किती गरजेचं आहे हे आम्ही तिथे आमच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. जिथे जिथे अशा घटना घडतील तिथे आपली एकी होणं आणि आपण एकजुटीने सरकारला वेठीस धरणं आणि ह्या घटनेला न्याय कसा मिळवता येईल या पद्धतीने विचार करणं आता गरजेचं आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. आवाज काहीच नाहीये, सरकारपर्यंत जाईल कसा? जय श्रीराम, जय श्रीराम.